Leakage. देशामध्ये सध्या नीटच्या पेपरपासून ते अयोध्येतल्या राम मंदिरापर्यंत सगळीकडे लिकेजच्या बातम्या सुरू आहेत. ज्या राम मंदिराचं उद्घाटन लोकसभेच्या आधी थाटामाटात करण्यात आलं, त्या राम मंदिराच्या छतावर पहिल्याच पावसानं गळती सुरू झाली आहे. उद्घाटन होऊन 5 महिनेही झालेले नाही आहेत आणि ही अवस्था झाली आहे. एरवी एका पावसानं आपल्या अनेक शहरांची व्यवस्थेची सगळी पोलखोल होत असते, त्या बातम्या आपल्याला सवयीच्या झालेल्या आहेत. पण किमान प्रभू श्रीरामाच्या अयोध्येला तरी आपण या सगळ्यापासून दूर ठेवू शकलो असतो. पण मतांसाठी राम हवा असणाऱ्यांनी बहुधा तेवढीही काळजी घेतल्याचं दिसत नाहीये. अयोध्येत केवळ एका पावसानं सगळ्या शहराची कशी वाट लावली आहे याच्या बातम्यांनी हिंदी वर्तमानपत्रांची पानं भरलेली आहेत. जरासी बरसात झेल नहीं सका रामपथ अशा हेडलाईन झळकतायत. अयोध्येमध्ये राम मंदिराच्या गर्भगृहामध्येच पावसाचं पाणी गळत असल्याचा दावा होतोय. मंदिराच्या परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे आणि हा दावा दुसऱ्या तिसऱ्या कुणी नव्हे तर खुद्द मंदिराचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांनीच केलेला आहे.
ये बहुत आश्चर्य की बात है कि ऐसे ऐसे इंजीनियर हमारे देश, पूरे देश के आकर के यहाँ बैठे हैं, राम मंदिर बना रहे हैं और 22 जनवरी को प्राण प्रतिष्ठा हो गई, लेकिन ये किसी को ज्ञान नहीं रहा कि पानी बरसेगा तो वह छत जो है वो चुएगा, ऐसा किसी को ज्ञान नहीं है। पहले भी बरस रहा, थोड़ा बहुत बरसा तो थोड़े बहुत इतना नहीं हुआ। जब अब की वर्षा हुई, जितना पानी गिरा अंदर में, वो बहुत ही आश्चर्यजनक रहा, क्योंकि ऐसे ऐसे लोग जहाँ इंजीनियर हों और विश्व प्रसिद्ध जो मंदिर बन रहा हो, उस मंदिर में वर्षा हो, अंदर में छू करके पानी जाए, यह आश्चर्य है। लेकिन अभी कहा जा रहा कि भाई इंजीनियर लोग किस प्रकार के वो ऐसी व्यवस्था किए हैं और क्यों ऐसी बात हुई कि ये पानी अंदर में गया। और यह जो हुआ है पानी का अंदर में जाना, ये बहुत ही आश्चर्यजनक है। ऐसे ऐसे इंजीनियर के रहते हुए ये घटना जो हो रही है वह बहुत ही गलत है।
पानी भर गया, आप लोग को कैसे परेशानी हुई?
देखिए, पानी गर्भगृह के सामने है। गर्भगृह में पहले जब वर्षा हो रही तब चुअत रहा तो उसको लोग ठीक कर दिए थे। और गर्भगृह के सामने जो दर्शन स्थल है, जहाँ लोग बैठते हैं और पुजारी जो नए हैं बैठते हैं, जहाँ पूजा पाठ होती है, उसके बगल में से ही जो दर्शन स्थल है, जो VIP दर्शन है, यहाँ सब में पानी इस वर्ष का जो बरसात हुई है इसमें पानी भर गया था। और जो वस्तुतः वो तो कहा रात की बात रही, रात में पानी बरसा, दिन में नहीं है। जब वहाँ लोग दर्शन के स्थिति में पुजारी गए पूजा करने, दर्शनार्थी दर्शन के लिए गए तो वहाँ पानी मिला, भरा हुआ। किसी तरह से उसको निकाला गया, जो समय बहुत लगा तब जाके वो निकाल करके सही हुआ।
केवळ राम मंदिरच नव्हे, अयोध्येत ज्या रस्त्यावर काम चालू आहे तिथं देखील मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अयोध्येत राम मंदिराच्या आजूबाजूचा सगळा परिसर विकसित केला जातोय. तिथल्या रस्त्यावर पावसानं पडलेला खड्डा किती मोठा आहे हे चित्रामध्ये बघा. हा एक खड्डा नाहीये, ठिकठिकाणी हीच अवस्था झालेली आहे. जागरण हा एरवी सरकारच्या विरोधात फारसा न जाणारा पेपर आहे, पण त्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा या दुरावस्थेनंतर काय लिहिलेलं आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. रामपथ की बनावट पर लोगों ने पहले ही सवाल उठाते हुए बरसात में इससे होने वाली मुसीबत की ओर ध्यानाकर्षण कराया था, लेकिन तब अति आत्मविश्वास एवं निर्माण की जल्दी में लोक निर्माण विभाग एवं प्रशासन ने जनता की आवाज़ अनसुनी कर दी. इसका दुष्परिणाम पहली बरसात में ही जगह जगह धसे रामपथ और जलभराव के रूप में सामने आ गया है. रामपथ के किनारे बने नालों में बरसात का पानी न जाकर लोगों के घर व दुकानों में भर रहा है. सिविल लाइन स्थित एक प्रतिष्ठान के बेसमेंट में पानी भरने से व्यापारियों को नुकसान हुआ. शासन के करोड़ों रुपए धसी हुई सड़कों में फंसे दिखे. म्हणजे अशा पावसानं शहराची वाट लागू शकते, काम नीट होत नाहीये याच्याबद्दलच्या तक्रारी आधीच केल्या जात होत्या, मात्र तरी देखील त्याच्याकडं दुर्लक्ष केलं गेलं. हा अति आत्मविश्वास आणि कदाचित काम लवकर लवकर करण्याची जी घाई होती ती नडली असं या वर्तमानपत्रामध्ये दावा केला जातोय. आणि लोकांच्या ज्या भावना आहेत अयोध्येतल्या त्या काय आहेत याची कल्पना तुम्हाला याच्यावरून येऊ शकते. आता साहजिक आहे की ज्यावेळी हा सगळा वाद झाला त्याच्यानंतर जे मंदिर निर्माण ट्रस्टचे अध्यक्ष आहेत नृपेंद्र मिश्रा त्यांनी या सगळ्यावरती एक निवेदन जारी केलेलं आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे हे मी तुम्हाला सांगतो. नृपेंद्र मिश्रा म्हणतायत, मी अयोध्येत आहे. मंदिराच्या पहिल्या मजल्यावर पावसाचे थेंब गळत असल्याची पाहणी केली. गुरुमंडप पूर्णपणे झाकला गेलेला नाहीये. शिखराचं आणि दुसऱ्या मजल्याचं काम पूर्ण झाल्यानंतर हा भाग झाकला जाईल. मंदिराच्या गर्भगृहामध्ये कुठेही गळती होत नाहीये. हा डिझाईन किंवा बांधकामातला कुठलाही दोष नाहीये. जे मंडप आत्ता खुले आहेत तिथून हे पाणी येतंय, ते खुले ठेवावेत की नाहीत यावर वाद झाला होता, पण नागर शैलीनुसार बांधकाम होत असल्यानं हे मंडप खुले ठेवण्याचा निर्णय घेतला गेलेला होता. म्हणजे नृपेंद्र मिश्रा यांचं म्हणणं असं आहे की थोडक्यात मंदिराचं काम पूर्ण झालेलं नाहीये. ज्यावेळी शिखराचं काम पूर्ण होईल, सेकंड फ्लोअरचं काम पूर्ण होईल, त्याच्यानंतर हे आतमध्ये येणारं पाणी थांबेल. हा डिझाईन किंवा बांधकामाचा दोष नाहीये.
आता खरं तर मंदिराच्या या सगळ्या गर्भगृहात पाणी शिरण्याच्या बद्दल हे दावे एकीकडे मुख्य पुजारी वेगळा आरोप करतायत, नृपेंद्र मिश्रांचं म्हणणं वेगळं आहे. साहजिकच या बातमीनंतर आता ज्या मुख्य पुजाऱ्यांनी ही गोष्ट बोलून दाखवली त्यांच्या विरोधातच एखादं अभियान सुरू होऊ नये किंवा त्यांनाच हटवण्याची मागणी जी आहे ती सुद्धा होऊ शकते, कारण मुख्य मुद्दा या सगळ्या संदर्भातला जो आहे तो बाजूला ठेवून हा वाद शमवण्यासाठी किंवा मंदिराबद्दलचा कुठलाही गैरप्रकार जो आहे तो पुढेच येऊ नये याच्यासाठीची सुद्धा काळजी जी आहे ती घेण्याची मागणी आता कदाचित होऊ शकते. याच्या आधीचा इतिहास आपण बघितला तर लक्षात घ्या की या मंदिराच्या कामामध्ये 1800 कोटी रुपये खर्च होणार आहेत आणि 3500 कोटी रुपये देशभरातल्या लोकांनी देणगी म्हणून दिलेले आहेत. म्हणजे लोकांच्या भावना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या मंदिराशी जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळं ज्या करोडो लोकांनी या मंदिरासाठी भक्तिभावानं दान दिलेलं आहे त्यांच्या श्रद्धांचा तरी किमान मान राखायला पाहिजे होता. आणि जर आपण शतकानुशतकांच्या प्रतीक्षेनंतर एखादं मंदिर बांधतोय तर ते बांधताना किमान घाई न करता योग्य पद्धतीनं आणि प्रत्येक वेळी लोकसभा निवडणुकीचं टायमिंग त्याच्या आधी आपल्याला उद्घाटन करता येईल का याचा विचार न करता बांधायला पाहिजे होतं, अशी टीकासुद्धा या सगळ्या प्रकरणानंतर आता केली जाते. जो राम को लाये है हम उनको लाये है अशा पद्धतीनं जणू 2014 नंतरच प्रभू श्रीरामाचं अवतरण जे आहे ते अयोध्येत झालेलं आहे अशा थाटामध्ये प्रचार जो आहे तो केला जात होता. पण त्या रामाला आणताना इतकी बेफिकिरी जर बांधकामामध्ये होत असेल आणि ज्या अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं हे मंदिर वसते तिथला कायापालट करताना जर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष दिलं नसेल आणि अशी हेळसांड जी आहे ती बांधकामामध्ये होत असेल तर ती नक्कीच दुर्लक्ष करण्यासारखी नाही आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अयोध्येमध्ये भाजपचे खासदार पराभूत झालेले होते. केवळ अयोध्येमध्येच नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी रामाचं स्थान आहे त्या सगळ्या ठिकाणी आणि अयोध्येच्या पंचक्रोशीमध्ये सुद्धा भाजपला फटका बसलेला होता. कदाचित या कामावरून किंवा जी अवस्था अयोध्येची झालेली आहे पहिल्या पावसानंतर त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की त्याची कारणं या भाजपच्या पराभवाची नेमकी काय असू शकतात. याच्या आधी मंदिर कॉरिडॉरच्या जमीन खरेदीमध्ये सुद्धा घोटाळ्याचे आरोप झालेले होते. ज्यावेळी जमीन खरेदी होत होती तेव्हा जी जमीन अगदी 2-2.25 कोटींच्या मालकीची होती ती अवघ्या काही मिनिटांमध्ये नंतर ट्रस्टनं 18 कोटींना खरेदी केली अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या त्यावेळी झळकलेल्या होत्या. 2021ची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, पण त्यावेळी सुद्धा हा सगळा गैरप्रकार जो आहे तो मंदिर ट्रस्टनं नाकारलेला होता. मार्केट रेटपेक्षा कमीच किमतीमध्ये हा सगळा व्यवहार झाल्याचा दावा जो आहे तो केला गेलेला होता. पण ही स्थिती जी आहे ती प्रभू श्रीरामाच्या मंदिराची झालेली आहे. खरं तर याच्या आधीसुद्धा अनेक बांधकामांच्या मध्ये घाई होत असल्याचा आरोप विरोधक सातत्यानं करत आलेले आहेत. नवीन संसदेच्या इमारतीमध्ये सुद्धा जेव्हा संसद बांधायची होती तेव्हा काही बेसिक गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे होत्या, सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा आणि ॲस्थेटिकच्या दृष्टीनं सुद्धा, सौंदर्य शास्त्राच्या दृष्टीनं सुद्धा, पण त्या घेतल्या गेल्या नव्हत्या हा आरोप विरोधकांनी केलेला होता. आता राम मंदिराच्या बद्दल ही बातमी येते, पहिल्याच पावसानं गळती होताना दिसते. आशा करूयात की ही गळती आता पुन्हा होणार नाही. याच्याबद्दल नृपेंद्र मिश्रा जे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण कदाचित सत्य ठरावं आणि पुन्हा हे असे प्रकार होऊ नयेत हीच सगळ्यांची भावना असेल. पण ज्यावेळी केवळ नावासाठी, मतांसाठी धर्माचा वापर होत असतो त्यावेळी खरोखर त्या कामामध्ये अशी जर हेळसांड होत असेल तर ती किती संतापजनक आहे याचा विचार करा. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? तुमच्या कमेंट्स, सूचना कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.